आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
नाही सुख दुःखा जे मानिती ते केवळ मूर्ख. ऐकता कौशल्या झाली सुख हृदय हरिक कोदाटला.
आता कौशल्या मातेच्या मनामध्ये समाधान झालं. आकाशवाणीतून शब्द ऐकले की श्रीराम प्रभू रामचंद्र वनवासाला जात असताना त्याला दुःख नाही, दुःख नसून काय त्या ठिकाणी सुख प्राप्त झालेलं आहे. म्हणून हे शब्द आकाशवाणीचे ऐकल्यामुळं आता खरोखर कळायला गेलं की प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी दुःख नाही तर काय करायचंय, पुढील कार्याची आठवण ठेवून प्रभू रामचंद्र निघालेले आहेत. म्हणून आता या ठिकाणी कौशल्या माता समाधान झाल्या म्हणतात.
ऐसी आकाशवाणी ऐकता परम सुख माये पुता मावळली दुःख दुःख हरता उल्हासता वना धाडी.
कौशल्या मातेने आकाशवाणीचे शब्द ऐकल्याबरोबर माय लेकराला म्हणजे दोघाला त्या ठिकाणी समाधान झालं. आकाशवाणी होऊन सांगितल्यामुळे दोघं समाधान झाले आणि आता उल्हासानं प्रभू रामचंद्राला वनवाला जायची आज्ञा कौशल्या आईनं दिली म्हणतात.
मावळले संकल्प विकल्प मावळले द्वंद्वे दुःख श्रीराम वना दाता देख परम हरिक कौशल्या.
मावळले दैंद्य दुःख, दुःख दारिद्र्य पिढा जी काय असेल ती कौशल्या मातेची सट बाजूला गेली, सगळं मावळल्या गेलं आणि आता प्रसन्न मनानं आशीर्वाद दिला. आशीर्वाद देत असताना तरी मन प्रसन्न असं जावं, त्याचे लय मोठे भाग येतं. एखाद्याच्या मनात चेहऱ्यावरच तेज नाही, अन्न कोणाचं खावा त्याच्या ते नाही, तिकडे लय लांब नाही जायचं आपल्याला, पण मनात प्रसन्न असं जावं. आशीर्वाद देताना आपण नाही म्हणतो जरा मोकळ्या मनानं आशीर्वाद दे, तो प्राप्त होत असतो. तसं मन नाराज मनात आढीन आशीर्वाद तो लागत नसतो, तो काय कामात नाही. आणि आता तर कलियुगात तुमचा आशीर्वाद लागत नाही आणि शाप लागत नाही. पहिल्या काळात काय होतं की ती सत्य बोलणारे लोक होते, खोटं तर बोलतच नव्हते आणि म्हणून त्याच्या बोलाच ताकद होती. तेव्हा भांडणाने काही हाणामारायची काही गरज नव्हती, नुसता शाप द्यायला की तो शाप लागत होता, उशाप द्यायला की तो प्राप्त होत होता, काऊन की त्याच्या बोलात ताकद होती, अधिकारी माणसं होते. आता काय घटका घटकालाच खोटं बोलतात, कोणत्याच काही गोष्टीचं खरं नाही. वाणी आपली अशी पोचट झाली, पोचट, हिच्यात काही लाज राहील नाही, म्हणून शाप बी लागत नाही आणि उशाप बी लागत नाही आता कलियुगात. असा अधिकार सांगितला. आता कौशल्या मातानं काय केलं, प्रसन्न होऊन प्रभू रामचंद्राला आशीर्वाद दिला आणि मोठ सुख होऊन प्रभू रामचंद्राला वनाला धाडायची तयारी केली म्हणतात.
एक जनार्दना शरण कौशल्या करुणी निरांजन श्रीरामाचे वन प्रियान अल्लाह आपण करवी
नाथ बाबा जनार्दन स्वामीच्या कृपेने सांगतात, प्रत्येक काही अध्यायाच्या शेवटी पण याच्या एखाद्या एखादी ओळी मध्ये येते. तुम्ही म्हणता ना अध्याय संपला का? अध्याय नाही संपला. नाथ बाबांना जनार्दन स्वामीच्या कृपा करून सांगितलं, गुरुला आपण काही जरी कार्य चांगले केलं असलं तर गुरुला अर्पण केलं पाहिजे. माझे शब्द म्हणलं नाही पाहिजे. माझ्यावर आपण काहीच घ्यायचं नसतं. काय जे केलं असलं तर त्यानंच केलं आहे. आपण एक तर निमित्ताचे धनी केलासे प्राणी आणि माझे माझे म्हणून वाया गेला, मा आपलं आपण काहीच म्हणायचं नाही. नाथबाबा तेच सांगतात ना, जनार्दन स्वामीच्या कृपेनेच केले. आणि आता कौशल्या मातेचे सुख समाधान झालं, आकाशवाणी झाली ना, असे प्रसन्न मनाने प्रभू रामचंद्राला आशीर्वाद दिला म्हणतात.
जे सवस्तयन रघुनंदना त्याचे स्वयस्तयन लक्ष्मणा कौशल्यने करुणी जाना दोघे वना धाडिले.
कौशल्या मातेने प्रभू रामचंद्राला आशीर्वाद द्यायला वनाला जायची आज्ञा दिली. त्याचप्रमाणे पाठीमागं उभा होते लक्ष्मण. लक्ष्मणाला पण काय केलं, लक्ष्मणाला कौशल्या मातेचे साष्टांग दंडवत घातला, दर्शन घेतलं आणि लक्ष्मणाने प्रदक्षिणा घातली आणि त्यांना आशीर्वाद मागितला.
लागोनी मातेच्या चरणा तिशी करोनी प्रदक्षिणा वेगी निघावया वना निज भवना रामाला.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने आणखीन लक्ष्मणाने दोघांना पण कौशल्य मातेची आज्ञा घेतली, दर्शन घेतलं, प्रदक्षिणा केली आणि तिथून ते आता पुढं निघायची तयारी लागले म्हणतात.
राज्याभिषेका श्रीराममूर्ती गजर येईल रघुपती ओवाळाया सीता सती घेऊन आरती तिष्ठत.
प्रभू रामचंद्र आणखीन लक्ष्मण दोघे समोरून आले. समोरून आले असताना सीतामातेला इकडचा अगोदरचा इतिहास काहीच माहीत नव्हता. का म्हणून की ते तिकडंच लांब बसलेले होते, इकडं आल्याच नव्हते, त्याला काय माहीत. ज्या इथं आलेले आहेत त्याला माहीत होतं काल कसं झालं, परदेशी काय झालंय. ज्या लांब बसले त्याला काय माहीत काय झालेलं इथं. आणि आता सीतामातेने काय केलं की आरती पंचारती तयार केली, वस्त्र तयार केले, ते दिवे मुटकुळे काय म्हणते ते सगळं तयार केलंय. काय करायचं आता, राम राजा होणार आहेत आणि आता मला त्याला ओवाळायचं म्हणून सांगितलं. अशा तयारीला सीतामाता लागल्या.
तव देखिला रामचंद्र नाही छत्रना चामर नाही द्विजाचा जय जयकार नाही के गजर वाद्याचा.
त्या ठिकाणी आता सीतामाई काही साधारण नव्हत्या. त्यानं ताट तयार केलं हे मान्य आहे, पण त्यानं ओळखीलं की आता प्रभू रामचंद्र राज्य होणार आहेत, काही गर्जना नाही, जे जयकार नाही, छत्र चांबर काही धरलेलं नाही आणि असेच कसे आले म्हणून त्या ठिकाणी मनामध्ये शंका आली.
चरण लागोनिया सीता आदरे पुसे श्री रघुनाथा.
राज्याभिषेकन देखो माता विलंबता का झाली.
त्या ठिकाणी सीतामातेने प्रभू रामचंद्राचे पाय धरले. आधी दर्शन घेतलं मालकाचं. मालकाचं दर्शन घेतल्यावर देवाचे दर्शन घ्यायची गरज नाही, त्या मालकाच्या दर्शनात ताकद असते. पण तुम्ही म्हणता पण मालक बी त्या पद्धतीचे पाहिजेत ना. आता प्रभू रामचंद्राचं सीतामाईनं दर्शन घेतलं आणि विचारलं की छत्र नाही, चांबर नाही, प्रधान नाही, जवळ कोणीच नाही, म्हणून राज्याचे काही चिन्ह दिसत नाहीत, याचं कारण काय, असं सीतामाईने प्रभू रामचंद्राला प्रश्न टाकला.
अभिषेक नाही तत्वता राज्याविन उल्हासता देखतसे मी रघुनाथा हे मज कथा सांगावी.
सीतामातेने प्रभू रामचंद्राला विचारलं, अभिषेकाचे चिन्ह तर दिसतच नाहीत आणि अयोध्येचे राज्य व्हायचे हे तेज तुमच्या चेहऱ्यावर तर कुठलंच काही नाही, याची काय भानगडे आणि काय काय झालंय हे समूळ कथन काही मला सर्व काही कथन सांगा.
राहिले राजाभिषेक आती दुर्वना बिगमन तरी रघुनाथाच्या नवीची दुमन उल्हास पूर्ण पितृवाक्ये.
त्या ठिकाणी राहिलं राज्य, राज्याचं सिंहासन, पण काय करायचंय, दूर वनवासाचं गमन आहे आणि सगळं काय वडिलाच्या आज्ञावरून सगळं काही प्रभू रामचंद्रानं आता सीतामातेकडे सगळं काही कथन सांगायला सुरुवात केली.
एकाकी रामवना जाता तेने सुखावे कैकई माता वाक्य उत्तीर्णता दशरथा तोचे रघुनाथा उल्हास.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने सांगायला सीतामाते पुढे सांगायला सुरुवात केली की दशरथ राजाला कैकेयी मातेने काय केलं, अगोदर दोन वर मागून घेतले आणि दोन वर मागून घेतले, एका राज्याने एका वराने भरताला राज्य आणि दुसऱ्या वराने मला दंडकारण्यामध्ये वनवास, अशी काही कथा प्रभू रामचंद्राने सीतामातेकडे सांगायला सुरुवात केली.
तेची कैकई वर दोन आजी मागितले आपण एक मजला वना बिगमन शीघ्र प्रयाण आजीच.
प्रभू रामचंद्राने आणखीन सीतामातेला सांगितलं, ह्या दोन वरानं काय केलं की दोन्ही वर मागून घेतल्यामुळं आणि याला विलंब नाही सांगितला. काय सांगितलंय की आजच वनाला निघायची तयारी सांगितलेली म्हणतात.
राज्यातील अनुप्रमाण काही न घ्यावे आपण हे रायाची आज्ञा प्रमाण शीघ्र प्रयाण आजीच.
सीतामातेसमोर प्रभू रामचंद्र सांगू लागले, असा काही वनवासाचा नियम आहे म्हणले की राज्यातलं अनुप्रमाण काहीही घ्यायचं नाही, नवे नवे नुसते अंगावरले वस्त्र पण घ्यायचे नाही, वल्कले प्रधान करून वनाला गमन करायचे, पाय तन पण नाही घालायचं, अनवाणी वनाला निघायचं, असे सगळे वनवासाचे नियम सीतामातेकडं प्रभू रामचंद्र सांगू लागले.
ऐसी जानकी झाली कथा मज वनवासी निघणे आता गुरुपुष्प या सुमूर्ता तुझ तत्वता पुसवालू.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं सांगितलं सीतामातेला की सीतामातेला सांगितलं की अशी काही पाठीमागची कथा झाली आणि आता हीच कथा मी सगळं काही झालेलं तुला सांगायला आलो आणि हे तुला सगळं काही सांगून मी आता वनवासाला निघण्याच्या तयारीत आहे, असं प्रभू रामचंद्राने सीतामातेला सांगितलं.
तू कौशल्ये पासी द्वेष न करावा कैकईसी, हे गुये सांगतो तुझ पासी तिचे न्यामासी अतिकृती.
प्रभू रामचंद्रानं आणखीन सीतामातेला सांगितलं, आता मी गेल्याच्या नंतर तू काय करायचं, तर कौशल्या मातेपाशी नेमस्त राहायचं आणि तिथं राहत असताना तू म्हणशील ही माझी सासू आहे आणि ती सावतर सासू असून माझ्या मालकाला दंडकारण्यामध्ये वनामध्ये धाडलं. पहिलं ना असं काही होतं वाटतं बरं का, तर आताच्याच आता नाही विचार करायचा काही. प्रभू रामचंद्रानं सांगितलं तिला अजिबात कैकेयी मातेला माताच म्हणायचं, तुझी सासूच म्हणायचं, तिला दुःख द्यायचं नाही आणि तिच्यामुळं आम्हाला काय होणार आहे तर त्रिभुवनाचं राज्य मिळणार आहे, असं प्रभू रामचंद्राने सीतामातेकडे सांगितलं.
कैकईचे वरदान ते मज झाले सुप्रसन्न, समुद्री तरतील पाषाण हे महिमान तिचे नी.
आणखीन प्रभू रामचंद्राने सीतामाईकडे सांगितलं की तिचा दोष अजिबात मनामध्ये धरायचा नाही, तिचा आशीर्वाद घेतला आणि तिच्या आशीर्वादानं आणि तिच्या शब्दानं काय होईन तर पुढं समुद्रावर दगड तरतीन एवढा अधिकार सांगितला आणि एवढी काही ख्याती होईन, म्हणून तिचा दोष तो मनामध्ये धरायचा नाही, तिला सासू प्रमाणात राहायचं, जशी कौशल्या माता सासू आहे तशीच कैकेयी माताही सासूच ठेवा म्हणायचं.
इने वनान दौडिले प्रताप भांडार मज दिदले, त्रिभुवनी रामराज्य झाले इचेची बोले वनवासी.
प्रभू रामचंद्रानं आणखीन सीतामातेकडे सांगितलं, हिच्या बोलामुळं काय काय झालं तर हिच्यामुळं मला नुसतं अयोध्येचंच इकडं राज्य मिळू लागलं, पण कैकेयी मातेच्या बोलामुळं मला त्रिभुवनातलं राज्य मिळन, पुढे काय आणखीन बहुत काही करायचं आहे आणि ते सगळं करून त्रिभुवनाचं राज्य व्हायचं आहे, असं प्रभू रामचंद्रानं सीतामातेकडे कथन सांगायला सुरुवात केली.
जाणून आईसा स्वार्थ मजवला वना जाता हे तत्व जाणून तत्वता कै कै सर्वता दोषू नको.
आणखीन प्रभू रामचंद्राने सांगितलं, आता तुला पुढचं काय सगळं होणार आहे मी ते सगळं सांगून टाकलं, म्हणून तो मनामध्ये अजिबात काय काही काही मातेचा जरा बी दोष मनामध्ये आणायचा नाही, सासू प्रमाणच राहायचं. कुठला जर सण आला तर तिचं पण दर्शन घ्यायचं. आताच्या सुना सासू एकड हळद कुंकू लावून बाजूला सारख्या सासूचं दर्शन घ्यायची पण लाज वाटते. पण प्रभू रामचंद्रानं सांगितलं, मालकानं सांगितलं, तिचं पण दर्शन घ्यायचं म्हणजे सणावाराला दिवाळीला कुठे जर चालली तर तिचा दोष अजिबात मनामध्ये करायचा नाही, तिच्यामुळं मला काय झालेलं आहे की त्रिभुवनातलं राज्य मिळणार आहे म्हणून सांगितलं.
जैसी लक्ष्मी नारायण तैसा सासू सासऱ्या भाऊन सेवा करावी आपण सावधान स्वभावे.
त्या ठिकाणी सांगितलं, ज्याप्रमाणे आपण लक्ष्मी नारायणाची सेवा करतो त्याचप्रमाणे सासू सासऱ्याची जर सेवा केली तर काय बिघडायला नाही, त्याला बी किती आनंद वाटन. आणि कोणत्या बी सुनाला येरी समजा त्याला तरी आई वडील आहेतच आणि त्याला तरी दुसऱ्या सुना येणारच आहेत. सगळ्या सुनानं जर सासू सासऱ्याची सेवा केली तर काहीच आनंद हेच गरज नाही पडत. पण ह्या इथं भांडत्यात आणि त्याच्या तिथं भांडत्यात, ही नाही चांगली ती नाही चांगली, चांगलं नाही कोण, सगळेच चांगले आहेत, पण आपल्या मनातला दोष आहे. तेच सांगितलं प्रभू रामचंद्रानं, जसे लक्ष्मी नारायणाची पूजा करशील त्याचप्रमाणे कैकेयी मातेची पण करायची, कैकेयी मातेला विसरायचं नाही असं बजावून प्रभू रामचंद्रानं सीतामातेकडे सांगितलं.
सौमित्राची सखी जननी कौसल्याहुनी अधिक मानी सुखी करावी सेवा करुणी अनुदिनी निज भोजनी.
आणखीन प्रभू रामचंद्रानं सांगितलं, कैकेयी मातेची अवस्था सांगितली, कौशल्य मातेची सांगितली, पण त्याचप्रमाणे सुमित्रा मातेची सेवा करायची. ज्याप्रमाणे कौशल्य माता जशी सासू त्याचप्रमाणे तुझी सुमित्रा ही सासू, तिघी माताचं वंदन करायचं आणि तिघी माताचं हे करायचं. प्रभू रामचंद्राची सांगणी सीतामाईला अशी होती म्हणतात.
माझी आज्ञा प्रमाण जैसी भरताची आज्ञा मानी तैसी विकल्प न धरावा मानसी वरा देवराशी भेद न मानी.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं सांगितलं, ज्याप्रमाणे तू माझी आज्ञा पाळतीस त्याचप्रमाणे तू भरताची आज्ञा पाळायची. आणि वराज म्हणजे भाया देर भायाच्या मनामध्ये विकल्प नाही आणायचा की माझ्या देर येईन, मा देर असून यानं काय केलं की माझ्या मालकाला वनवासाला पाठिलंय आणि आता ह्यो राजा झालाय, असा विकल्प असा दोष मनामध्ये न आणता भरताची आज्ञा प्रमाण ठेवायची असं प्रभू रामचंद्राने सीतामाईला सांगितलं.
माझी आज्ञा ऐसी त्वान दावावे माहेरासी वेगळं राहावे निज मंदिरासी कौशल्य पाशी निज वस्ती.
प्रभू रामचंद्राने सीतामाईला सांगितलं, माझी काही अशी आज्ञा आहे की मी वनवासाला चौदा वर्षे गेल्याच्या बाद तू माहेराला पण नाही जायचं. जनक राजा त्याचे सासरे होते, जनक राजाकडे म्हणजे माहेराला तो नाही जाता तू नेमस्त कौशल्या माई सासूपशी राहायचं, कौशल्या मातेपशी तू तिथं वस्ती करायची आणि इथं तो राहायचं आणि भरताची आज्ञा प्रमाण मानायची, असं प्रभू रामचंद्राने सीतामाईला सांगितलं.
जव होय माझे पुनरागमन तव वरी करावे माझे ध्यान, मुखी माझे नाम स्मरण
मरण
विस्मरण येऊनी दी.
प्रभू रामचंद्रानं सांगितलं, मी जोपर्यंत परत वापस चौदा वर्ष वनवास संपल्याच्या नंतर येईपर्यंत तो आता तू म्हणशील मी काय करू, तो एकच करायचं की माझं नामस्मरण करायचं. आणि नामस्मरण होईन काय, त्याचा परिणाम काय होईन नामस्मरण केल्यानं, तर दुःख बाधा आणि देहध्याता ममता मोह ममता चट बाजूला जाईन, चारही हे सगळं काही तुमचं बाजूला जाईन आणि दुःखाचं सुख झाल्याशिवाय राहणार नाही, ही नामाची ताकद आहे, असं प्रभू रामचंद्राने सीतामाईला सांगितलं.
माझे ध्यान अहर निसी उपमा नाही त्या सुखासी, माझे नाम स्मरणे सुखी होशी वियोगासी विसरोनी.
प्रभू रामचंद्राने सीताईकडे सांगितलं, जे नित्य माझं नामस्मरण करीन तर त्याच्या आनंदाला पारावर नाही राहत नाही, त्याचा सुख किती होते तर दुःख विसरून सुख झाल्याशिवाय राहत नाही. आणि नामस्मरणाची ताकद आहे म्हणून तू काय करायचं आता, मी परत येईपर्यंत चौदा वर्षे नेमस्तन माझं ध्यान करायचं. जो कोणी माझं जर ध्यान करीत असन, नामस्मरण करीत असन, त्याला काय सुख झाल्याशिवाय राहत नाही, दुःख संसारात नाही, कुठलंच दुःख राहत नाही. सीतामाईला नाही सांगितलं प्रभू रामचंद्रानं, ते कोणाला सांगितलं, ते तुम्हा मला सांगितलंय. पण आपण काय करतो, तर रामानाकडे जातो सगळ्या काही प्रत्येक गोष्टीला तिकडं झालेलं आहे. सीतामाईला नाही सांगितलं, सीतामाई दुःखी नव्हत्याच, दुःख कोणाला आहे, फक्त तुम्हा मला दुःख आहे. मग दुःखात जर बुडत असताना तर देवाचं जर ध्यान अशा पद्धतीने जर केलं तर त्याचं दुःख निरसन होऊन सुख झाल्याशिवाय राहणार नाही, हेच प्रभू रामचंद्र सीतामाईला सांगू लागले.
ऐकोनी श्रीरामाचे वचन हृदयी लागला तो बागबान, अश्रू पूर्ण झाले नयन अधोवदन जानकी.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने सीतामाईला असं काही सांगितलं. सांगितल्याबरोबर नाथबाबा म्हणतात त्याची अवस्था अशी झाली की हृदयाला बाण लागल्यासारखे शब्द लागले गेले. आणि आता कोण्या बाईचे आईचे समजा माईचे मालक चौदा वर्षे वनवासाला जाणार आहेत, चौदा वर्षे भेट होणार नाही. आणि त्या स्त्रीला काय वाटन त्या याला की आपले मालक चौदा वर्षे जाणार आहेत म्हणल्यावर काय वाटन. मालक पंढरपूरला चार दिवस जर झाले गेले तर चार बाऱ्या फोन येतो, कुठे आहेत, नाश्ता झाला का तुमचा, जेवण झाले का, मोडासन कीर्तन. आता चार चार बाऱ्या वेळातून फोन येतोय. आता यायचे मालक चौदा वर्षे जायचे तेव्हा काय अशी फोनची काही सुविधा नव्हती, अशी अवस्था आहे. म्हणून हे प्रभू रामचंद्रानं सांगितल्याबरोबर हृदयाला बाण लागल्यासारखे सीतामाईचे लागले म्हणतात नाथबा. काय झालं पुन्हा पुढं?
पती योगाचे दुःख तेने कोरडे झाले मुख, हरपले सकळ सुख, परम दुःख ओढावले.
वढाव. नाथबाबा म्हणतात अवस्था फार गंभीर आहे हो. पतियुगाचं दुःख सहन करणं पण एवढं सोपं नाही. सीतामाईची अवस्था झाली म्हणून नवल नाही, असं बरेचसे जण असं येते हो. सीतामाईची अवस्था अशी झाली की चौदा वर्षे मालक जाणार आहेत आणि चौदा वर्षे भेट नाही, मग कशी अवस्था झाली असं बघा. कौशल्या माती ज्या जशी अवस्था झाली त्याच्यापेक्षा बी श्रेष्ठ सांगितली सीतामाईची अवस्था झाली. एवढी अवस्था झाली त्याची आता मालक नाही इथं म्हणल्यावर पुन्हा एवढी आज्ञाप्रमाण सांगितली आणि अगोदर काहीच माहीत नव्हतं, काही गाणगुण बी नव्हती. एकदम हे बोललेले शब्द हृदयाला बाण लागल्यासारखे प्रमाणे त्या ठिकाणी लागले म्हणतात सीतामाईच्या.
दुःखे झाली कासावीस, मग लागली पती पायासी, काय बोलली श्रीरामासी, ती सावकाशी अवदार.
त्या ठिकाणी नाथबाबा म्हणतात सीतामाईची अशी अवस्था झाली, दुःखानं कासावीस कासावीस जीव झाला आणि कासावीस दुःखानं झाल्याबरोबर प्रभू रामचंद्राचे पाय धरले, पाय धरले आणि पाय सोडीच ना. त्याने सांगितलं आता दर्शन घेतलं पायाचं, तू सरक ना बाजूला, पण पायच सोडीना. आणि नाही पाय सोडून काय बोलतात पुढं ऐकू ना.
राजा असता श्रीरामास सेवा वाटली सेवकासी, ते मी एकली वनवासी सर्वेसी सेविन.
त्या ठिकाणी सीता मातेने प्रभू रामचंद्राचे पाय धरले नाही सोडले आणि मग पाय धरून सांगितलं की राज्य वाटेले सगळे सेवकाशी सगळे राज्य तिकडे ते राज्यकारभार बाजूला काढून दिलेला आहे, म्हणून आता मी काय करेन, आता राज्य असल्यामुळे तुमची सेवा करायला प्रधान जण होते, अयोध्येचे बरेच जण होते, पण वनामध्ये तुमची सेवा करायला कोणी नाही, म्हणून नित्य सेवा करायसाठी येण्याची आज्ञा सीतामाता प्रभू रामचंद्राकडे मागू लागल्या.
सर्व सेवेचा निज स्वार्थ मजला भेल वनात, सर्वज्ञ श्री रघुनाथ माझा मनोरथ पुरवावा.
त्या ठिकाणी सीतामाईने पाय धरले आणि पाय धरून सांगितलं, माझी एवढी इच्छा आहे हे तुम्ही पूर्ण करा, नाही म्हणूच नका. काय करा की तुमच्यासोबत वनवासाला मला बी घ्या आणि काय करा मला निश्चित तुमची सेवा करायची, असं सीतामातेने प्रभू रामचंद्राकडे सांगितलं.
मग बोलिला रघुनंदन नेनसी वनवासाचे चिन्ह, वनवासी दुःख दारुण सावधान अवधारी.
सीतामातेने प्रभू रामचंद्राकडे सांगितलं की मला तुमच्या संग वनवासाला याचा निर्धार माझा पक्का आहे. पण प्रभू रामचंद्राने सांगितलं सीतामातेला, अरे तुला वनवासाचे चिन्ह काय काय माहीत नाहीत, वनवासात काय दुःख हे माहीत नाही, काय त्या वनामध्ये गेल्यावर कोणचं कुठलं काय सुख आहे का, मग तुला आता सगळं त्या वनामध्ये काय काय कशी कशी अवस्था आहे सांगतो ऐक.
राज्यातील अनुप्रमाण घेऊ नये ओ आपण, त्या गोनिया वस्त्राभरण पादत्राणे त्यागावी.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने सीताईकडे सांगितलं, अशी काय त्या वनवासाचे नियम आहेत की राज्यातला अनुप्रमाणही काही न्यायचं नाही, वस्त्र बी हे करून टाकायचे आणि वल्कले प्रदान करायचे आणि पायात बी काही घालायचं नाही, अनवाणी जायचंय, असे ते वनवासाचे नियम आहेत. आम्ही पंढरपूरला आलो असताना आम्ही रगी आणल्या, सतरंजी आणल्या, पुन्हा फोन केले महाराज गाध्या कुडशी टाकायच्यात, इतकं असून बी एवढ्या असून बी आम्हाला कमीच पडायले सात दिवसासाठी आणि यायला चौदा वर्ष जायचं. कैकेयी मातेनं असा नियम घालून दिला की राज्यातलं तुम्हाला अनुप्रमाण बी काही नेता येणार नाही. आता प्रभू रामचंद्र सीता मातेला अशी अवस्था सांगू लागले.
वल्ल कल्याचे वस्त्र भरण कृष्णा जीवन प्रावरण, तू तव सुकुमार पूर्ण दुःखे दारुण
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने आणखीन सांगितलं, वल्कले परिधान करायचे आणि जटा बांधायच्या, नाही तिथं तेल लावायला नाही का मेकअप करायला नाही का आरसा बघायला नाही, कुठलंच काही नाही, असे वनवासाचे नियम प्रभू रामचंद्र सीतामातेला सांगू लागले.
दंडकारण्य दुर्धरवन ते ते वसावे आपण पायी चालता कडक पूर्ण दुःख दारुण वनवासी.
आणखीन प्रभू रामचंद्राने सांगितले, दंडकारण्य हे दुर्धर वने. मी तर आधीच सांगितलं दंडकारण्याचं वनाची ख्याती. एवढं दंडकारण्य दुर्धर वनाते आणि पायातही काहीच नाही, अनवनी चालायचंय, काटे ऋत्यन उने वाराये पाऊसे चिखले काय म्हणून नाही ह्या दंडकारण्यामध्ये. आणि काय ऋतूत सगळ्याच ऋतूत सगळा काही तरासे, तुझे पाय तर असे सुकुमार आहेत, कसे आहेत लक्ष्मीचे पाय, आणि असे पाय सुकुमार असताना दंडकारण्यामध्ये खडे दगड आहेत काय नाही तुला रुतणार नाही का, अशी अवस्था आहे, म्हणून तू वनवासाला निघण्याचा दृढ इच्छा करू नको.
सिंह शार्दूल व्याघ्र वक्र तरस तरंग मृग जबुक रिसराव वानर सर्प विशुक परम दुःख वनवासी.
प्रभू रामचंद्राने सांगायला सुरुवात केली सीतामातेकडे, वनामध्ये गेले असताना काय काय दुःख तुला सांगू. वनामध्ये जर असं अडचण असलं तर त्याच्यात सरप सांगितले, विंचू सांगितले, आपण लय आयचनात न करे शिरू विचू काट्याचं भेवे, त्याचप्रमाणे सगळं आयचनाचे विचू सरप असे पुन्हा प्राण्याचे काही नाव सांगितले. आणखीन नाथबाबा काय काय सांगतात बघू ना.
वनी वन फळाचा आहार तृण प्रणाचा शेजार शीत उष्ण निरंतर दुःख दुर्धर वनवासी.
प्रभू रामचंद्राने सीताईला सांगितलं, वनामध्ये काय तुला असे पोळ्या करून खाता येणार नाहीत का पोहेही करून खाता येणार नाहीत काय, तर वनामध्ये वन फळाचा आहार खावा लागन आणि वन फळाचा आहार खावा लागन आणि शेज म्हणजे आथरून कशात टाकावं लागन, तिथे गवता गवत कापून त्या गवताच्या शेणावर बसावं लागन. अशी त्या दंडकारण्यात आणि वनामध्ये गेले अशी अवस्था आहे आणि ही तुला सहन होणार नाही असं प्रभू रामचंद्र सीतामातेकडे सांगू लागले.
तू तवरायाची राजबाळा अतिशी वेल्हाळा वनी दुर्ध दुःख माळा तू आबळा किवी साहसी.
प्रभू रामचंद्राने सीतामाईला सांगितलं, तू तर राजाची राजकन्या आहेस, सुकुमार आहेस. जनक राजाचा अधिकार साधा नव्हता आणि जनक राजाची मुलगी होती, लाडकी मुलगी होती जनक राजाची. आता त्या जनक राजाच्या घरीच काही कमी नव्हता, अधिकारी होते. आणि इकडं दशरथ राजाची सून होती, साधारण नव्हती. आणि अशा दशरथ राजाच्या सुनाला आणि जनक राजाच्या मुलीला दंडकारण्यामध्ये वनवास कव्हा कठण असं प्रभू रामचंद्र सीतामातेकडे बोलू लागले.
ऐकोनी द्वैंद वचन सीता झाली हास्य वदन, जवळी असता रघुनंदन द्वैत बंधन बांधिना.
सीतामातेनं प्रभू रामचंद्राने वनामधली अशी अवस्था सांगितली, अशी सांगितली आणि त्यांना ऐकल्याबरोबर त्याला हसू आलं. हसू आलं आणि ही अवस्था करतीच काय, इच्छू सर्प काय करणार आहेत म्हणे. प्रभू रामचंद्र नुसतं नाव जर घेतलं तर कळीकाळ जवळ येत नाही, अधिकार एवढ्या नावात आहे आणि माझ्या संग तर स्वतःच आहे. आणि मग प्रभू रामचंद्र जवळ असल्या मला कशाचं दुःखबाधा काय होणार नाही असं म्हणून सीतामाता हसून प्रभू रामचंद्राला बोलू लागल्या.
करिता तुझे नाम स्मरण द्वंदे दुःखाचे निर्दळन, तो तो जवळी असता जाण द्वंदे बंधन मज कैसे.
सीतामातेनं सांगितलं, अरण्यात एखादा माणूस अडकाला, जरा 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 अंधार पडायला लागला आणि त्याला काही नाही दिसलं, तिथे क्र्र असा आवाज झाला, तो राम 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 म्हणतो, तर त्याचं तिथलं दुःख निरसन होतंय. आणि मला तर स्वतः तुम्हीच सांगायचं, आपली अवस्था तिची ना. नाव घेतो देवाचं पण कव्हा टायम आल्यावर, टायमापुरतंच तितक्यात राम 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 म्हणत पुढं चलतो आणि ते मागं गेलं, लाईट गिट ते गावातले दिसले की आपलं हरपलं मागचं. पण सीतामातेनं सांगितलं, तशाच संकटात नामधारकाला जर तुम्ही त्या टायमात जर ते तरले जाते, मी तर मुखामध्ये नामस्मरण आणि समोर तुम्ही एवढा असताना मला दंड करण्याचं काय भीती आहे, असं सीतामाता प्रभू रामचंद्राला सांगू लागल्या.